महिला असं म्हणतायत की पंधराशे रुपये तुमचे परत घ्या, आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी बाळं सगळी ही सुरक्षित असलं पाहिजे. त्याच्यामुळे सुरक्षितता हा विषय फार गंभीर आहे आणि तो या सरकारने गांभीर्याने घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
राज्य सरकार हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलं आहे. बदलापूर प्रकरणावरून दुसऱ्या मुलीचा देखील जबाब नोंदवण्यात आला आहे. यामध्ये दोषी असणाऱ्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही असं कोर्टाने म्हटलेलं आहे. कसं बघताय याकडे?
ज्या पद्धतीने ही म्हणजे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे ह्याच्यात की महाराष्ट्र सरकारने जी काही यंत्रणा होती, मग ज्या पद्धतीने त्या शाळेने त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, त्यानंतर जे शिक्षण मंत्रालय, शिक्षण मंत्रालयाने ह्याच्यावर का नाही ॲक्शन घेतली, त्यालाही उशीर झाला आहे. त्याच्यानंतर कोर्टात जेव्हा पोलीस स्टेशनला पालक गेले तिथे अनेक तास त्यांना बसवावं लागलं, त्यानंतर इंटरव्हेन्शन केलं, त्याच्यानंतर कोणीतरी फोन केले, यंत्रणा हलवली, त्याच्यानंतर त्यांची केस घेण्यात आली आणि आत्ता दोन केसेस आल्या आहेत. अजून किती केसेस आहेत आपल्याला माहिती देखील नाही. त्यामुळे शाळेनी जो उशीर केला आणि तेव्हा शिक्षण मंत्रालयाने का नाही इंटरव्हेन्शन केलं आणि पोलीस यंत्रणा यांनी एवढा उशीर का केला, जो तुम्हाला राग जो लोकांचा दिसला तो ह्या सरकारने केलेल्या उशीर आणि अतिशय म्हणजे ही जी कृती झाली त्याचा जाहीर निषेध समाजच करतो. हा काही राजकीय विषय नाहीच आहे, सामाजिक विषय आहे आणि अर्थातच प्रचंड वेदना देणारे. जर सरकारने ह्याच्यावर लवकर ॲक्शन घेतली असती आणि त्या कुटुंबाला दिलासा दिला पाहिजे. आत्ता त्या कुटुंबाला काउन्सिलिंगची गरज आहे. ती मुलगी एवढीशी आहे, तिला कदाचित कळलंही नसेल की नक्की आपल्याला काय होतंय, काय झालंय. त्या मुलीचा आणि तिच्या आई वडिलांची मानसिक आता काय परिस्थिती असेल, ते कुठल्या दुःखातून वेदनेतून जात असतील याचाही विचार हा सरकारने केला पाहिजे. आणि आजच एक ट्विट आलंय, आता खरं खोटं मला माहिती नाही, पण एक ट्विट हे मीडियाकडूनच आलेलं आहे की एक रिपोर्ट आलाय की ह्या सरकारने आधी त्या फॅमिलींना या गोष्टी बोलू नका असं सांगितलं होतं. हा आरोप करत नाहीये मी, हे जे मीडियामध्ये आले ते माझ्या फोनमध्ये ते मी तुम्हाला दाखवू शकते. तर ह्याची चौकशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावी एवढीच माझी अपेक्षा.
राज्यातील महिलांचा आक्रोश आहे, आम्हाला लाडकी बहीण नको, परंतु आमच्या ज्या मुलीवर अत्याचार हल्ला होतोय याची जबाबदारी प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी त्यांच्याकडून होती.
सातत्याने होते की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये परत द्यायलाही महिलांची तयारी आहे, मी अनेक तुमच्याच चॅनलवर महिलांना पा-, पाहिलेलं आहे, त्या म्हणल्या आमचे पंधराशे रुपये घ्या परत देतो, आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकींना सुरक्षितता द्या. त्याच्यामुळे लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे, ही या समाजाची आज मागणी सगळीकडे दिसते.
ताई, कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये एका बिहारी मुलीवरती असाच अत्या- अत्याचार होऊन तिचा मर्डर झालेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे की पोलीस माहिती घेत आहेत, लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता त्यांनी सुद्धा निर्माण केली, तर पोलीस माहिती घेतात असं त्यांनी आता म्हटलेलं आहे. तर आपण
एक तर ती भारताची लेक आहे, त्याच्यामुळे कोल्हापूर, त्यानंतर सातारा, साताऱ्यामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशीच घटना झालेली आहे. त्यानंतर म्हणजे दुर्दैव आहे की आपल्या जिल्ह्यात दौंडमधून मला काही पत्रकारांचे फोन आले, मळद दौंड तालुक्यामध्ये फोन आले, मी एस पींशी बोलले, एस पींनी मला सांगितले की ते सगळी माहिती घेत आहेत, मी स्वतः उद्या दौंडला जाणार आहे, काय परिस्थिती आज ते सगळे पोलीस आणि ती यंत्रणा सगळी माहिती काढते.
मळद मळद येते.
मी म्हणलं की मी आज येऊ का तातडीने, ते म्हणले ताई थांबा जरा, आम्हाला आधी सगळी माहिती घेऊ द्या. त्यामुळे अशा विषयांमध्ये आम्ही जे समाजात लोकप्रतिनिधी मानत म्हणून काम करतो, आम्हीही याबाबतीत सब-, संवेदनशील असलं पाहिजे. आणि मी माध्यमांचे अतिशय विनम्रपणे मनपूर्वक आभार मानते की जी बदलापूरला केस झाली, हे खरंच म्हणजे सगळ्या माध्यमांचं कौतुक आणि आभार मी मानते की तुम्ही सगळ्यांनी त्या मुलीची आयडेंटिटी कुठेही लीक होऊ दिलेली नाही आहे. ही खरंच म्हणजे ही जबाबदारीची एक समाज जबाबदारी जी असते ती प्रत्येक माध्यम आणि चॅनल आणि वर्तमानपत्रांनी जपलेली आहे. त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि आपण सगळ्यांनी जे आम्हीही जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तिथले आमच्या ज्या सहकारी होत्या ज्या भेटायला गेल्या तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की त्यांची फॅमिली म्हणते की आता आम्हाला थोडीशी प्रायव्हसी पाहिजे, त्याच्यामुळे आपण गेलो, तुम्ही गेला, आम्ही गेलो तर कदाचित त्यांची ओळख एक्सपोज होऊ शकते. आणि अशा काळामध्ये त्या फॅमिलीची प्रायव्हसी जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यांना इमोशनली जो सपोर्ट देता येईल ते देणं गरजेचं आहे.
मुंबई काँग्रेसच्या वतीने खासदार वर्षा गायकवाड यांनी ईडी कार्यालयाबाहेर आज आंदोलन केलं आणि अदानी घोटाळ्याची चौकशीची मागणी त्यांनी केली आहे.
कसं आहे की income tax, C B I आणि ईडी या देशात सगळ्यात ॲक्टिव्ह आहे. म्हणजे एखादी घटना, आता परवा बदलापूरला जी घटना झाली कुठली किंवा मा-, बदलापूरची घटना असेल त्याचा यांना इंटेलिजन्स माहिती काही नव्हती. त्याच्यानंतर पुण्यामध्ये पोर्शची केस झाली, त्याच्यात रक्त बदललं गेलं, त्या सरकारला काही माहिती नव्हतं. त्यानंतर कोयता गँग, कोयता गँग तर रेग्युलरली पुण्यामध्ये फिरत असते. त्यानंतर माझ्या कानावर आलंय, आता खरं खोटं ही माहिती तुम्ही सगळ्यांनी काढावी, मी माझ्या सहकाऱ्यांनाही विनंती करीन की माझ्या वाचनात आजच सकाळी आलंय की बारामतीमध्ये काहीतरी खून किंवा असं काहीतरी एक घटना झालेली आहे.
गुंडागर्दी वाढायला लागली.
त्याच्यामुळे क्राईम हा पुणे जिल्ह्यात प्रचंड वाढत चाललाय आणि मी आरोप कुणावर करत नाही, हा डेटा सांगतोय. महाराष्ट्रामध्ये मिसिंग मुली ह्या वाढत चालल्या आहेत. त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार महाराष्ट्रात वाढत चालले आहेत आणि केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. हा माझा डेटा नाही, हा केंद्र सरकारचा डेटा, हा ऑफिशियल केंद्र सरकारचा डेटा आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, हे सगळं जे होतंय, प्रचंड अस्वस्थता ही आज महाराष्ट्रात आहे. आणि हे दुर्दैव आहे की हे असंवेदनशील सरकार ह्याच्यात अजिबात बारकाईने लक्ष घालत नाही, कारण का दोनशे कोटी रुपये देऊन आज जी जाहिरातबाजी हे सरकार संपूर्ण राज्यात करतंय की लाडकी बहीण योजनेची पब्लिसिटी एकीकडे त्यांची चालली आहे, जेव्हा आमच्या लेकी या सुरक्षित नाही आहे तिथे दोनशे कोटी रुपये खर्च करून हा हे नवीन बॅनर्स आणि काय काय करून हे राज्यात चाललंय, तेच दोनशे कोटी रुपये या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिले असते किंवा आमच्या आशा अंगणवाडी महिलांना दिले असते, भगिनींना, किंवा पोलीस यंत्रणेला दिले असते, तर आपली कदाचित सुरक्षितता जास्ती स्ट्रॉंग झाली असती, जास्ती चांगली झाली असती.
साताऱ्यामध्ये ताई.
काही गेल्या काही दिवसापासून सातत्यानं घटना घडत आहेत अत्याचारांच्या, महिलांवरती अत्याचार वाढत आहेत. कसं बघता याकडं? या संदर्भात कधीपर्यंत हे थांबलं जाईल असं तुम्हाला वाटतं किंवा सरकार अपयशी ठरले काय?
नाही, अर्थातच सरकार म्हणजे ह्या राज्याचे गृहमंत्री, म्हणजे माझ्यावर भारतीय जनता पक्ष प्रचंड नाराज असतं, कारण का मी देवेंद्रजींच्याबद्दल अनेक वेळा गृहमंत्री म्हणून, वैयक्तिक माझी काही त्यांच्याबद्दल कंप्लेन नाही, पण गृहमंत्री म्हणून डेटा म्हणून जेव्हा मी काही मागण्या करते तेव्हा भारतीय जनता पक्ष माझ्यावर फार नाराज असतो. पण मी हे माझ्यासाठी करत नाही, मी न्याय मागते. माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होत्या, कारण मला असं वाटत होतं की एक युवा नेतृत्व जरी विरोधी पक्षात असले तरी देवेंद्रजींकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. अरे विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे पाच वर्ष जी व्यक्ती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं, मला असं वाटलं होतं की ते चांगलं काम काहीतरी करून दाखवतील, पण ते गृहमंत्री झाल्यापासून तुम्हाला आठवत असेल पहिल्या पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त क्राईम हा नागपूरमध्ये होता. आणि तुम्हीच सगळ्या चॅनल्सवर म्हणायचा की Nagpur is the crime capital of Maharashtra, हे सगळेच म्हणायचे. ह्या त्यांच्या टर्ममध्ये क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आता पुणे झालं. जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून महाराष्ट्राची मध्ये पुण्याची देशात एक वेगळी ओळख होती, आज सगळ्यात जास्त क्राईम, हे मला खूप म्हणजे दुःख होतं, वेदना होतात हे म्हणताना, पण पुण्यामधला क्राईम इतका वाढलेला आहे आणि ह्याला जबाबदार कोण आहे? अर्थातच या राज्याचे गृहमंत्री. कालही जेव्हा ही बदलापूरची घटना झाली, गृहमंत्री कुठे होते? दिल्लीला होते. कारण का हा हे राज्य हे दिल्लीवरनं चालतं, आता मंत्रालयातून चालतच नाही. सगळे महाराष्ट्राचे निर्णय हे दिल्लीवरनं होतात आणि मिनिस्टर ऑफ स्टेट हे नाहीच आहेत गृह मंत्रालयात. त्याच्यामुळे गृहमंत्री जेव्हा दिल्लीला जातात तेव्हा इथे डिपार्टमेंट चालवायला कोणच नसतं. तुम्ही बघा, तुमच्याच चॅनल्सवर मी अनेक वेळा स्टेटमेंट्स बघते तेव्हा देवेंद्रजी हे दिल्लीतून स्टेटमेंट देतात. त्या दिवशी मुख्यमंत्री पहिल्यांदा टी व्हीवर आले. सकाळी घटना झाल्यावर मला पहिला फोन आला, त्याच्यानंतर माझ्या नंतर मला वाटतं उद्धवजी बोलले किंवा मुख्यमंत्र्यांचंही स्टेटमेंट लगेच आलं, सकाळीच आलं. पण उद्धवजी आपलं देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत या राज्याचे, त्यांचं स्टेटमेंट दीड का दोन नंतर आलं.
दिल्ली दिल्ली
त्याच्यामुळे हे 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 सगळं कुणाच्या डिपार्टमेंटमध्ये आहे? हे गृहमंत्रीचं डिपार्टमेंट आहे.
राज्यात महिला अत्याचाराच्या दुर्घटना वाढत आहेत ताई, पण देवेंद्र फडणवीस म्हणतायत की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महिला अत्याचार घडले आहेत आणि त्याच्या घटना त्या काळात घडल्या आहेत.
महाविकास आघाडीचं
माझं म्हणणं आहे, एक जरी तर ती वाईटच कुणाच्याही काळात. हा काही डेटा नाही आहे की तुमच्या काळात झालं आणि माझ्या काळात झालं, हे वाईटच आहे जे होतंय ते. पण त्याच्यावर हे जे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे यांच्याकडे ईडी कशी जोरात चालते, इन्कम टॅक्स सी बी आयन घरं फोडा, पक्ष फोडा, चिन्ह न्या, अशा वेळेस यंत्रणा कशी चालते यांची, पटापटा पटा. त्यांना पाहिजे तेव्हा शपथविधी होतात, तेव्हा पाहिजे तेव्हा ज्याचा हक्काचा पक्ष होतो तो काढून घेऊ शकतात, चिन्ह काढून घेऊ शकता, पक्ष ज्यांनी स्थापन केला ते काढून घेऊ शकतात, त्याची यंत्रणा सगळी चालते. पण जेव्हा महिलांची सुरक्षिततेचा विषय येतो तेव्हा तू तू मेमे करत बसतात.
उद्धव उद्धव ठाक उद्धव ठाकरेंनी आज दुपारी प्रेसमध्ये असं सांगितलं की मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही तात्काळ दोन वर्षाच्या आत त्या आरोपीला फाशी देतो.
देवेंद्रजी तुमसे ये उम्मीद नव्हती, आपसे ये उम्मीद.
मुख्य आपले उद्धव ठाकरे म्हणाले की खरंच याचे एस आय टी चौकशी व्हावी, कुणा कुणाला फाशी दिली ते दाखवावं.
मला असं वाटतं जर दोन महिन्याच्या आत दोन महिन्याच्या आत जर माननीय मुख्यमंत्री म्हणतात की हे झालं असेल तर मी त्यांचं स्वागत करते आणि त्यांनी आम्हाला माहिती द्यावी, आम्ही येऊन जाहीर त्यांचा सत्कार करू. दोन महिने आपण
महाविकास महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा ठरावा अशी सातत्याने मागणी होती. आज देखील चर्चा झाली या संदर्भात.
कुठे?
आणि उबाठा गटामध्ये चार भिंती आड मुख्यमंत्रीचा चेहरा ठरावा अशी देखील सातत्याने चर्चा केली जाते.
उद्धव ठाकरे असं म्हणतात की चार भिंतीच्या आत तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरावा, नाहीतर जसं महायुतीचं झालं तसं आगामी काळात होऊ शकतं अशी भीती त्यांनी व्यक्त केली.
जागा पाडण्याच्या संदर्भात.
यावरती कसं बघतात?
नाही नाही ते षण्मुखानंद हॉलला जेव्हा महाविकास आघाडीचा मेळावा होता त्याच्यात त्यांनी अतिशय मोठ्या मनाने त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि खूप स्पष्ट त्यांनी सिग्नल महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांना त्या दिवशी दिला, कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिला. अर्थातच उद्धवजींची जी इच्छा असेल त्याची चर्चा ही महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये नक्कीच होईल. कालच एक मीटिंग झाली आहे, मी नव्हते त्या मीटिंगला, जयंतराव आणि देशमुख साहेब गेले होते आणि संजय राऊत वगैरे सगळे होते. माझा विश्वास आहे की त्या चर्चेत काहीतरी झालं असेल.